पुढची बातमी बघूयात. Kalyan तालुक्याला पावसानं चांगलं झोडपलंय. उल्हास नदीच्या पाणी पातळीत त्यामुळे वाढ झाली आहे. उल्हास नदीवरील रायते पूल हा वाहतुकीसाठी आता बंद करण्यात आलाय. पर्यायी मार्गावरून सध्या वाहतूक वळवण्याच्या तहसीलदारांच्या सूचना आहेत.
Kalyan अहिल्यानगर मार्गावरील शहाड वरील हा जो ब्रिज आहे, आपण आता या ब्रिजवरती आहोत. प्रशासनाने आज रात्रीपासूनच जवळपास 15 ऑक्टोबर पर्यंत हा ब्रिज देखभाल दुरुस्तीसाठी बंद ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे या ब्रिजवरून येण्यासाठी काही वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलेले आहेत. पर्यायी मार्ग जो आहे तो सदर येणारी सर्व वाहने जी आहेत डॅम फाटा बदलापूर रोडने बदलापूर पालेगाव, Newali naka, Malang road, Lodha palava, Shilpa Daighar road, Patripur Kalyan मार्गे इच्छित स्थळी जाते. पुन्हा एकदा Kalyan डोंबिवलीकर असतील, Ulhasnagar असतील, त्याचप्रमाणे Ambernath परिसरातील सर्व नागरिकांना या वाहतुकीचा सामना जवळपास 17 दिवस करावा लागणार आहे. आणि हा आज मध्यरात्रीपासून हा पूल जो आहे तो वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार आहे. येणाऱ्या 15 ऑक्टोबर पर्यंत मध्यरात्रीपर्यंत जवळपास 17 दिवस हा वाहतुकीसाठी पूल बंद ठेवण्यात आलेला आहे. देखभाल दुरुस्तीच्या दरम्यान ही कामं या ठिकाणी होणार आहेत, त्यामुळे हा पूल बंद ठेवण्याचे आदेश जे आहेत ते वाहतूक विभागाने काढले आहेत. Suresh kade, ABP Majha, Kalyan.